जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी हिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. प्रभू श्रीराम नवमी अगदीच उद्यावर येऊन ठेपली असून संपूर्ण जामनेर शहर भक्तिमय वातावरणात रंगून गेले आहे. श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने शहरात श्रीराम नवमीच्या निमित्ताने जोरदार तयारी करण्यात आली असून शहरातील मुख्य चौकांमध्ये प्रभू श्रीराम नवमीचे शुभेच्छा बॅनर झळकत असल्याचे चित्र पाहायला मिळते. या पावन पर्वानिमित्त जामनेर शहरात प्रभू श्रीरामचंद्र यांच्या भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. ही मिरवणूक गणेशवाडी येथून प्रारंभ होणार असून प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती गणेशवाडी यांच्या पुढाकाराने याचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणुकीमध्ये ढोल ताशा पथक, बँड, पालखी, झांज पथक, श्रीरामांच्या जीवनावर आधारित झांकी आदींचा समावेश असणार आहे. संपूर्ण शहरातून मिरवणूक मार्गक्रम करणार असून नागरिकांना पारंपरिक वेशभूषेत सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. या पवित्र सोहळ्यात जास्तीत जास्त नागरिकांनी सहभाग नोंदवावा असे आवाहन महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा स्थानिक आमदार गिरीश महाजन यांनी केले. तसेच प्रभू श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीनेही सर्व नागरिकांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
जय श्रीराम. उद्या दिनांक सहा रोजी आमचं आराध्य दैवत, आमचं श्रद्धास्थान प्रभू रामचंद्र यांची जयंती, त्यांचा जन्मदिवस आणि या जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण देशभर, राज्यभर एक आगळा वेगळा जल्लोष या ठिकाणी असतो. म्हणून आपल्याही शहरामध्ये गणेशवाडीपासून, शनी मंदिरापासून एक भव्य दिव्य अशी मिरवणूक, प्रभू रामचंद्राची सर्वात मोठी प्रतिकृती आपण तयार केलेली आहे आणि त्याची मिरवणूक आपण काढणार आहोत. माझी सर्वांना या निमित्ताने विनंती आहे, विशेष करून तरुणांना विनंती आहे आग्रहाची, की आपण या शोभायात्रेमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम. मित्रांनो, जामनेर येथील प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती गणेशवाडी यांच्यातर्फे येणाऱ्या सहा एप्रिलला श्रीराम नवमी निमित्त भव्य दिव्य शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. तर माझ्या आपल्या सर्व हिंदू बांधवांना नम्र विनंती की आपण सुद्धा जास्तीत जास्त संख्येने या शोभायात्रेमध्ये उपस्थिती द्यावी. या शोभायात्रेचं जे ठिकाण आहे ते शनी मंदिर गणेशवाडी जामनेर या ठिकाणाहून शोभायात्रा निघणार आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय खानदेश.
नमस्कार, मी मिलिंद गणेश दासाने. प्रभू श्री राम जन्मोत्सव समिती जामनेर हे Ramnavmi निमित्त भव्य दिव्य शोभायात्रा काढणार आहे. माझी सगळ्या हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे की आपण हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करूयात. ठिकाण शनी मंदिर गणेशवाडी जामनेर. वेळ आहे संध्याकाळी साडेचार वाजता. जय श्रीराम.
लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरंतं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. सहा एप्रिल रोजी गणेशवाडी जामनेर येथे प्रभू श्रीरामचंद्र यांच्या जन्मोत्सवानिमित्त अतिशय भव्य दिव्य स्वरूपाची शोभायात्रा निघणार आहे. तरी सकल हिंदू समाजाने आपली ताकद दाखवून देण्यासाठी या शोभायात्रेसाठी उपस्थित राहायचे आहे. जय श्रीराम.
ओम नमो नारायण आदेश. जय श्रीराम. सालबाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या श्रीराम जन्मोत्सव समिती गणेशवाडी येथे श्रीराम जन्मोत्सव मोठ्या संख्येने साजरा होत आहे. तरी तमाम हिंदू बांधवांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने आपल्या हिंदू धर्माची ताकद दाखवून त्या दिवशी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सर्वांनी एकतेचे प्रतीक दाखवावे. जो राम का नहीं वो किस काम का नहीं. जय श्रीराम.
आदेश, जय श्रीराम. प्रभू श्री रामचंद्र जन्मोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त भव्य आणि दिव्य अशी शोभायात्रा शनी मंदिर गणेशवाडी जामनेर या ठिकाणी आयोजित केलेली आहे. रविवार दिनांक सहा एप्रिल सायंकाळी चार वाजता आणि आयोजक करते प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती गणेशवाडी जामनेर तालुका. मीही येत आहे, तुम्ही पण या आणि आपल्या प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव थाटामाटात साजरा करूया आणि एकच नारा गाऊया. हर घर में एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. अरे जय श्री राम.
रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाम पतये नमः. दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा श्रीराम जन्मोत्सव आपण साजरा करणार आहोत. श्रीराम जन्मोत्सव समिती जामनेर गणेशवाडी यावर्षी सुद्धा जामनेर शहरातून भव्य दिव्य अशा शोभायात्रेचं आयोजन केलं आहे. संध्याकाळी साडेचार वाजता आणि दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी भव्य दिव्य स्वरूपात राम जन्मोत्सव साजरा आपण करणार आहोत. त्यासाठी पंचक्रोशीतील परिसरातील सर्व तरुण मित्रांनी, सर्व भाविकांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. माझं सर्वांना निवेदन आहे, मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आपली आत्मा, आपलं वैभव, आपलं आराध्य दैवत या भगवंताचा जन्मोत्सव खूप भव्य दिव्य स्वरूपात श्रद्धेने आपण साजरा करायचा आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्री रामांचा जन्मोत्सव असल्याने तो मर्यादा मर्यादेत आणि मर्यादा लक्षात ठेवून साजरा करावा अशी माझी अपेक्षा आहे. मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहा. मी सुद्धा येईल, आपण सर्वांनी उपस्थित राहा.
सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल.
सहा एप्रिल.
सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल. सहा एप्रिल.
सहा एप्रिल.
सहा एप्रिल, सहा एप्रिल, सहा एप्रिल. येत आहे ना मग सहा एप्रिलला प्रभू श्रीराम जन्मोत्सव समिती गणेशवाडी जामनेर तालुका आयोजित भव्य दिव्य अशी प्रभू श्रीराम नवमी आपल्या जामनेर तालुक्यात पार पडणार आहे. तरी आपण सर्वांना आव्हान आहे की प्रत्येक हिंदूंनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. जय श्रीराम.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.